बीडमधील सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणावरनं राज्यभरात पडसाद उमटलेत. या क्रूर हत्या प्रकरणामध्ये विरोधकांनी थेट सरकारमधल्या मंत्र्यांवर गंभीर आरोप केलेत. Walmik Karad यामागचा मास्टर माइंड असल्याचा आरोपही करण्यात आलाय. मात्र वाल्मिक कराडचा आका कोण आहे असा सवाल आता उपस्थित केला जातोय. पाहूयात. सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सखोल चौकशी आणि कारवाईची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत दिली आहे. या आश्वासनानं सत्ताधारी भाजपचे आमदार Suresh Dhas यांचं समाधान झालेलं दिसत नाहीये. धस यांनी संशयित आरोपीच्या आकाचा उल्लेख करून त्यांच्यावर कधी कारवाई होणार असा थेट सवाल केलाय. वाल्मिकचा आका कोण ते शोधणं गरजेचं आहे असं म्हणत त्यांनी थेट नाव घेणं टाळलंय.
जे आपण नाव घेतलेलं आहे, मी त्यांचं अजून नाव घेतलेलं नाही, परंतु फक्त आका म्हणलेला आहे. विष्णू चाटे अँड गँगचा आका हा, हे आका जे आहेत इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर पुढं आले तर आका आपोआपच बिनभाड्याच्या खोलीमध्ये जातील. मला वाटत नाही त्यांनी काही ऑर्डर सोडली असेल म्हणून, आणि जर सोडली असेल तर आकांच्या बरोबर आकांच्या आका सुद्धा जातील.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाडही यावरून सरकारला घेरतायत. सरपंच हत्या प्रकरणावरून आव्हाडांनी विधानसभेत आक्रमकपणे बाजू मांडत सरकारला खडे सवाल केलेत. आता त्यांनी थेट पंकजा मुंडेंच्या वक्तव्याचा दाखला देत Dhananjay मुंडेंचं नाव घेतलंय.
ट्विट केला होता, ज्यामध्ये पंकजा मुंडे काही उल्लेख करताना.
नाही, त्याच्यात काय, पंकजा मुंडे ह्या हसत हसत म्हणतायत, म्हणजे हा त्यांचा काय जुना व्हिडिओ नाही, हा नवीन व्हिडिओ आहे. आणि ते सत्य, त्या सत्य सांगतायत की ज्यांचं पानही हलू शकत नाही, म्हणजे त्या Walmik Karad ज्याचं पानही हलू शकत नाही असे Dhananjay Munde. आज मी पहिल्यांदा नाव घेतोय, कारण का पंकजाताईंनी ते नाव घेतलं, मी नाही घेतलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांनीही Dhananjay Munde सभागृहात हजर का राहत नाहीत असा सवाल उपस्थित केलाय. मुख्यमंत्र्यांचं निवेदन झाल्यानंतर आपल्यावर कारवाई होणार नाही याची खात्री झाल्यानंतरच Dhananjay Munde अधिवेशनात परतलेत असा टोला शिवसेना ठाकरे पक्षाने लगावलाय.
आम्हाला असं वाटत होतं की काल माननीय मुख्यमंत्र्यांच्या उत्तरातून निश्चितपणे ठोस अशा पद्धतीचा कारवाईची अपेक्षा संपूर्ण maharashtra ला होती आणि म्हणून उद्या आपल्यावर एक काही जबरदस्त कारवाई वगैरे होईल की काय या भीतीनं कदाचित ते आले नसावेत. पण कालच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बीड आणि परभणीतल्या संदर्भामधल्या प्रस्तावाच्या उत्तरानंतर मला असं वाटतंय की त्यांना कुठेतरी दिलासा मिळालेला असावा आणि त्यांना असं वाटत असावं की आता हे प्रकरण आपल्यावर शेकणार नाही तर आपल्याला वाचवलं जाईल, अशा पद्धतीची त्यांची खात्री झाली असावी म्हणून ते आज आपल्याला दिसत असावे.
सरपंच हत्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी वाल्मिक कराडचं नाव घेऊन कारवाईचं आश्वासन दिलं. Walmik Karad आणि Dhananjay मुंडेंच्या संबंधांवरूनही विरोधक गंभीर आरोप करतायत. महायुतीचेच आमदार वाल्मिक कराडचा आका कोण हे जाहीर करण्याचा आग्रह धरत असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
Bureau report, Zee 24 Taas, Nagpur.